नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जिओ कंपनीचा स्मार्टफोन मोबाईल फक्त एक हजार रुपयात, तर एकशे तेवीस रुपयात मासिक रिचार्ज. मासिक रिचार्जमध्ये इनकमिंग, आउटगोईंग प्लस चारशे पंचावन्न टी व्ही चॅनल मोफत. वार्षिक नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची बचत. या सुविधा असून इचलकरंजीमध्ये जिओ कंपनीचे नवीन स्मार्टफोनचे लॉन्च करण्यात आले. यावेळी इचलकरंजीचे जिओ डिस्ट्रीब्युटर समीर मुजावर, जिओ कंपनी साऊथ महाराष्ट्राचे मॅनेजर रमेश ओझा, सुमित आगाशे, इचलकरंजी सिटीचे मॅनेजर विक्रम कवडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर गुरुकृपा मोबाईल, आईसाहेब मोबाईल, सनी नोव्हेल्टी, बाबू मोबाईल, गिरिजा मोबाईल, प्रवीण कम्युनिकेशन्स तसेच सिमरन कम्युनिकेशन्स टीम मेंबर सलीम संधी, शाहरुख सर्जेखान, करण नेतले, शाहिद वाडकर, रेहान सनदी, प्रथमेश सुतार, फरहान झारी आदी उपस्थित होते. तर अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल नंबर बहात्तर एकोणीस सतरा एकवीस एक्क्याण्णव.
आज आपल्या इचलकरंजीमध्ये अ, आपले साऊथ महाराष्ट्राचे झेड बी एम रमेश ओझा सर आणि सुमित आगासे सर आहेत. आज आपण दुकानदारांनी बोलवून त्यांना आज आपण हा जिओ व्ही टू हा हँडसेट लॉन्च केला आहे आणि हा लॉन्च करून एक इचलकरंजीमध्ये सिलेक्टेड आउटलेट, जे आपले जिओमध्ये जे टॉपचे आहेत, त्यांना आज आपण हा हँडसेट आपण फ्री दिला आहे, म्हणजे डेमो कार्ड म्हणून दिला आहे, डेमो हँडसेट म्हणून. आणि याचं लॉन्चिंग आज जे- जे आमचे दोन बॉस आहेत त्यांच्या हस्ते हे म्हणजे चांगल्या पद्धतीने चांगलं झालं आणि आपले रिटेलर वगैरे सगळे आपल्यासोबत आहेत. आणि अशाच पद्धतीनं जिओचे हँडसेट आहे ते मार्केटला विक्री पण चांगली होऊन देईल आणि सेल पण चांगला होऊन देईल आणि कस्टमर जेवढे जास्त होतील तेवढे हँडसेट घेऊन ह्याची फॅसिलिटी बघून जेवढं त्यांना विकत घेता येईल तेवढं घेऊन ह्याचा फॅसिलिटीचा वापर करून देईल. आणि हा हँडसेट फ्युचर फोन नाही तर स्मार्टफोन आहे. कमी किमतीमध्ये आपल्या साधारणतः एक हजार रुपये हा स्मार्टफोन आहे आणि तो स्मार्टफोन घेऊन त्याचे फ्युचर्स वगैरे बघून, जेणेकरून जो रस्त्यावर जर फिरत असला आपण तर त्याचा टीव्ही जवळपास सा- चारशे ते साडेचारशे चॅनल्स आहेत, ते कुठेही बघू शकतात. आणि आताच्या जमान्यात जो डिजिटल इंडिया जो चालू आहे, आता जे पेमेंट जे आपण पाठवतो इकडे तिकडे, ते ह्या माध्यमातून आपल्याला पेमेंट पण पाठवता येते आणि ह्याचा सगळेजण आनंदाने लाभ घ्यावा ही जिओ टीमकडून विनंती.